श्रीराम. आता आपण पंचवीसावा श्लोक बघूया. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्रीराम. मनुष्य ऐहिक सुखाकडे इतका मशगूल असतो की कुणीही त्याच्या हितासाठी काही सांगू लागताच त्याला कंटाळा येतो. त्याला वस्तुस्थितीची जाणीव करून देणाऱ्या माणसापेक्षा खुशामत करणारी माणसं जास्त आवडतात. श्री समर्थ सांगतात, जे सदुपदेश ऐकतात तेच आपल्या वागणुकीने भगवंताच्या जवळ जातात. भौतिक सुख हे क्षणभंगूर असते. सुखाचा काळ संपून कधी दुःखाची सुरुवात होईल सांगता येत नाही. सर्व काही क्षणात धुळीला मिळते. म्हणूनच विवेकाने भगवंताची कास धरावी. संत हे पोटतिडकीने सांगत असतात. ते निरंतर आपल्याला जागवतात. भगवंताचं स्मरण आपल्याला रामाचं दर्शन घडवून देईल ह्याच्याकडे आपण लक्षच देत नाही. मन सद्गुरूच्या चरणी लीनच होत नाही. ते सांगतात, माझ्या बोलण्याचा वीट मानू नको, तुझ्या कल्याणासाठीच सांगत आहे. बुद्धीच्या अधीन राहू नको, जी मोहात अडकवते. सुखाच्या राशीत लोळू नको, कधी सर्व संपून जाईल कळणार पण नाही. जीवन आनंदमय होण्यासाठी श्रीरामाच्या वाटेने वाटचाल कर. जय जय रघुवीर समर्थ.